नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, nashik, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज सतरा जून दोन हजार पंचवीस. बघा मित्रांनो, जलवायु परिवर्तन जे म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे संपूर्ण विश्वामधील जे काही पाण्याच्या जे काही पाऊस येण्याचे जे काही फेनॉमिना आहे त्याच्यामध्ये मोठा त्या ठिकाणी परिणाम आपल्याला दिसून येतो. परंतु सध्या जर तसं बघितलं तरी भारतातील जी काही हवामान प्रणाली आहे ती ज्या पद्धतीने डिस्टर्ब झाली आहे तर जगातील कुठेही त्या, त्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसत नाही. जर तुम्ही गुगल वरती एक सर्चिंग केलं केमट्रेल षडयंत्र सिद्धांत, म्हणजे अमेरिकेवर अनेक दशकांपासून असा आरोप आहे की आफ्रिका आशिया खंडामध्ये अमेरिका त्यांच्या विमानाच्या साहाय्याने केमट्रेल म्हणतात त्याला, की रॉकेट किंवा विमानाच्या मधून असे एका विषारी वायू ते सोडतात आणि त्याच्यामुळे क्लाउड बस्टिंग, दुष्काळ, महापूर, ढगफुटी, गारपीट या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडत असतात. तर तो आरोप जरी असला तर त्याला सायंटिफिक रित्या त्याला आपण सिद्ध करू शकलो नाही, असा देखील आरोप त्याच्यावर होतोय की अमेरिका कदाचित अशा केमट्रेल मधून, तुम्ही गुगलवरती मी स्क्रीनवर टाकून ते नंतर पाहून घ्या की म्हणजे आज जर बघितलं मी या ठिकाणी flight flight radar twenty four हे एक ऍप आहे, या ऍप वरून तुम्ही जाणून घेऊ शकता की साधारणपणे हे सर्व विमानं दिसत आहे आपल्या जगामध्ये आणि हे विमानं एका वेळेस कमीत कमी दहा ते पंधरा हजार फ्लाईट्स त्या ठिकाणी आपल्या पृथ्वीच्या संपूर्ण देशांवरती, खंडांवरती त्या ठिकाणी फ्लाईट फिरत असतात. तर मित्रांनो, अमेरिकेवर जो आरोप होतोय की केमट्रेल षडयंत्र सिद्धांत, त्याचा तुम्ही व्हिडिओ देखील बघू शकता. केमट्रेल म्हणजे काय, रॉकेट विमानाच्या मधून निघाला जो धूर आहे त्या धुरामध्ये विषारी वायू सोडून वातावरण त्या ठिकाणी प्रदूषित केलं जातं आणि आज जो आर्थिक महासत्ता त्या ठिकाणी आपण बनतोय त्याला कुठेतरी ब्रेक लावण्याचं काम चीन आणि अमेरिका त्या ठिकाणी करतात असा आरोप त्या ठिकाणी होतोय. असाही एक आरोप होतोय की कदाचित ह्या केमट्रेल मधून काही व्हायरस त्या ठिकाणी सोडले जातात आणि असं लक्षात येतात की भारतामध्ये किंवा ग्रामीण खेड्यामध्ये एकाच वेळेस बघा सर्दी, निमोनियाचे जे काही साथीचे रोग पसरतात हे एकाच वेळेस येतात. ते आल्यानंतर त्यांची जी काही मेडिसिन असतं ते त्याच बाहेरील देशातूनच आपल्याकडे येत असतं. म्हणून कुठंतरी त्यांची आर्थिक समृद्धता त्या ठिकाणी करण्याकरता अमेरिका त्या ठिकाणी असं करते, त्याचा आरोप त्या ठिकाणी होतोय. तर बघा आता तो खैर तो मुद्दा त्या ठिकाणी बाजूला घेऊया, पण हे ऍप जर बघितलं बघा हे सर्व विमानं या ठिकाणी उडताय आता. आणि जर ते झूम करून जर तुम्ही बघितलं तर बघा आपला प्यारा भारत, तर बघा या ठिकाणी आता हे जे विमानं दिसतंय आपल्याला, तुम्ही जर झूम केलं तर सर्व विमानं त्या ठिकाणी उडताना त्या ठिकाणी दिसतात. ज्यावेळेस हे तुम्ही फ्लाईट रडार हे ऍप तुमच्या मोबाईलमध्ये घ्याल तर त्यावेळेस काय होतं की जर तुम्हाला जर याची ट्रायल्स पाहायची असेल तर तुम्ही जर विमानाचा आवाज आला तर त्यावेळेस आपला मोबाईल ओपन करायचा आणि आपल्या लोकेशनला बघायचं, तुमच्यावरून एक विमान त्या ठिकाणी मोबाईलमध्ये जाताना दिसतं, तर हे विमान कुठून कुठं चाललं. तर बघा आता हे विमान आहे समजा, ते बघा आता आपण झूम करूया, अजून अजून झूम करूया. तर आता बघा रतलाम उज्जैन किंवा इथे एक ही उज्जैन जवळ एक विमान त्या ठिकाणी चाललंय. तर बघा ते ह्या विमानावर आपण क्लिक करू. याच्यावर क्लिक केल्यानंतर हे विमान दुबईहून ढाक्याला चाललं आणि त्याचा ट्रॅक देखील त्याने त्या ठिकाणी दिलाय. बघा हे ढाका म्हणजे बांगलादेश, इकडे इकडे चाललं ते, आणि ते आलं जर कुठून तर आपण त्याचं लोकेशन जर बघितलं तर बघा म्हणजे ते दुबईहून निघालं होतं, दुबईहून निघालं आणि ते कुठे चाललं, ढाक्याला. तर बघा आता हे विमान साधारण इंदोर इंदोरच्या वरती उड्डाण करते आता, म्हणजे लाईव्ह रडार आहे या ठिकाणी. तर मला या ठिकाणी सांगायचं हे की बघा ह्या ठिकाणी तुम्ही जर झूम कमी केलं तर बघा भारत भारतावरती एवढे साधारणपणे विमान त्या ठिकाणी उड्डाण करताय. कमीत कमी भारतावर ह्याच वेळेस आज हजार विमान उड्डाण करत असतील. तर मित्रांनो हे रडार ऍप तुम्ही घेऊन बघू शकता. हे सांगायचं काम असं की साधारणपणे हे विमान ॲटमॉस्फिअर मध्ये कार्बनचं उत्सर्जन मोठ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी करतात. केमट्रेल षडयंत्र सिद्धांत याच्यावर आपण स्पेशल अमेरिकेचे जे काही षडयंत्र आहे त्याच्यावर आपण स्पेशल व्हिडिओ देऊ. परंतु हे जे कार्बनचे जे काही पार्टिकल्स होतात, समजा एक हे एक विमान आहे, तर ह्या विमानामध्ये साधारणपणे पाचशे प्रवासी जर बसलेले असतील तर एक प्रवासी साधारणपणे पाचशे एक प्रवासी पाचशे किलोमीटर पर्यंत जाईपर्यंत एकशे अठ्ठावीस ते एकशे तीस किलो कार्बनचं उत्सर्जन करतो. म्हणजे लक्षात घ्या, पाचशे प्रवासी किती उत्सर्जन करीत असतील, म्हणजे त्या विमानामधून किती इंधन जळत असेल. म्हणून आज जलवायू परिवर्तन जे काही झाले तर आपण हवामानाचा अंदाज, खेर हा अंदाज आपण बंद करूया आणि आपला हवामानाचा अंदाज बघूया. आपण हवामान साक्षरता अभियानामध्ये तुम्ही साक्षर होण्याकरता कार्बनचं उत्सर्जन किती होत असेल, green house gases, carbon dioxide, nitrous oxide, chlorofluorocarbon, methane आणि वॉटर व्हेपर, ह्या ज्या काही फेनो ह्या ज्या काही ॲटमॉस्फिअर मध्ये या गोष्टी ज्या वायू येते ग्रीन हाऊस गॅसेस, हे जे वाढत चालले त्याचा परिणाम आज कुठेतरी जर कमेंट जर वाचल्या तर काही लोक म्हणतात की भाऊ पाऊस उघडेल कधी, आणि काही लोक म्हणतात भाऊ पाऊस येणार कधी. तर काही ठिकाणी अशी अवस्था आहे की अति पाणी झाला, पेरणी करता येत नाही, तर काही ठिकाणी कोरड पडली. आता याचा दोष हा सगळा जलवायू परिवर्तन, कार्बनचं उत्सर्जन तुम्ही बघताय सगळ्यात जास्त विमानं त्या ठिकाणी ॲटमॉस्फिअर मध्ये त्या ठिकाणी प्रदूषण करताय. मागच्या वर्षी इस्रोने एक रिव्हील त्या ठिकाणी दिलं होतं. इस्रोने असं सांगितलं होतं की ॲटमॉस्फिअर मध्ये विमानांच्या याच्यामुळे इतकं कार्बनचं पार्टिकल्स त्या ठिकाणी वाढलेलं आहे. स्क्रीनवरती बघा की कार्बनचे पार्टिकल्स त्या ठिकाणी वाढल्यामुळे काय होतं की साधारणपणे ढगांचं जे काही फॉर्मेशन आहे तर ते स्क्रीनवरती मी ती इमेज पण टाकणार आहे की ढगांचे प्रकार देखील टाकणार आहे. तर कार्बनचं जे काही उत्सर्जन वाढल्यामुळे ढगांचे जे काही नैसर्गिक ढग बनतात, समजा पाण्या सूर्यप्रकाशाच्या मध्ये पाण्याची वाफ होते समुद्राच्या पाण्याची, हे बाष्प वरती गेल्यानंतर त्याचे छोटे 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 लाखो करोडो पार्टिकल्स बनतात आणि हे अधिक उंचीवर गेल्यामुळे हे थंड होतात. हे थंड झालेले अति कण जेव्हा एकत्र येतात त्याच्या बर्फामध्ये रूपांतर होतं आणि आपल्याला ते ढग दिसतं. ढग झाल्यानंतर जेव्हा गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे हे ढग पृथ्वीकडे झेपावतात, त्याला जेव्हा थंडावा लागतो तर ढगांचे देखील विविध प्रकार त्या ठिकाणी असतात. क्युमुलोनिंबस प्रकारचे ढग अतिवर असतात. परंतु इस्रोने मागच्या वर्षी सांगितलं होतं की कार्बनचे पार्टिकल्स हे ॲटमॉस्फिअर मध्ये जास्त असल्यामुळे काय होतंय की साधारणपणे ते अचानक ढगांना फोडतात आणि क्लाउड बस्टिंग होते. त्यामुळे एका ठिकाणी पाऊस होतो एका गावात तर दुसऱ्या बाजूला पाऊस होत नाही. हे प्रकार आठ ते दहा वर्षापासून खूपच वाढले आणि व्हेरिएशन हे दोन वर्षापासून वाढले. क्लाउड बस्टिंग ही आठ वर्षापासून वाढली आणि व्हेरिएशन वाढले मागच्या वर्षापासून. तर हे सगळं ॲटमॉस्फिअर मध्ये असणारे जे कार्बनचे पार्टिकल्स ते ढगांना अचानक फोडतात आणि त्याच ठिकाणी पाऊस होतो, मात्र दोन किलोमीटर पाऊस होत नसतो. हा सगळा ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टचा परिणाम आहे. आपण आता हवामानाचा अंदाज बघूया. आज जर तुम्ही बघितला तर ह्या ठिकाणी जे लो प्रेशर चार दिवसापूर्वी तयार झालेलं होतं तर ते साधारणपणे ह्या मार्गाने गेलं बघा. ह्याच मार्गामध्ये ते अधिक होतं, त्यामुळे आपल्याकडे जो पाऊस झाला तो कमी झाला, परंतु काही भागात जास्त झाला. तर ते आता सध्या गुजरातवर बघा या ठिकाणी जबरदस्त पाऊस दिला ते, कारण ते डायरेक्टली गुजरातवर गेलं. आपल्याकडे फक्त समुद्र किनाऱ्याच्या भूभागावरतीच जोरदार पाऊस झाला. जे ट्रॅक जो होता त्या पद्धतीने तो पाऊस जरी झालेला नसला तरी पण या ठिकाणी जे होतं ते ह्या ठिकाणी आज गुजरातवर जोरदार ते अति जोरदार पाऊस त्या ठिकाणी गुजरातवर झाला. तर त्याचा परिणाम कसा होईल आता ते बघूया. सध्या जर बघितलं तर दोन लो प्रेशर एरिया या ठिकाणी जे, जे गुजरातला मी इमेज दाखवली तर तो ह्या ठिकाणी सक्रिय आहे आणि ह्या बाजूला एक पश्चिम बंगाल जवळ देखील एक लो प्रेशर एरिया त्या ठिकाणी आहे. हा जो ढगांचा दायरा त्याच्याचमुळे आपल्याला दिसतोय. दरम्यान आज मान्सूनने देखील प्रगती केली आहे. बघा काल जो मान्सून महाराष्ट्राच्या ह्या भागात होता तो आज जर रेषा बघितली तर साधारणपणे ह्या भागामध्ये म्हणजे गुजरात देखील आज त्याने त्या ठिकाणी कव्हर केलं. मित्रांनो, ढगांचे जे काही वेगवेगळे प्रकार त्या ठिकाणी असतात, मी जे बोललो कार्बनचे पार्टिकल्स त्या ठिकाणी विमानांच्या साहाय्याने आपल्याकडे जास्त सोडतात, त्यामुळे उंच जे आहे ते ढगांचं फॉर्मेशन सध्या जास्त होतं. बघा पंचेचाळीस हजार फुटापर्यंत हाय लेवलला काही जे ढग तयार होतात, हे बघा हे ढग आपल्याला दिसत आहे, हे ढग अतिशय उंच तयार होतात. क्युमुलोनिंबस प्रकारचे जे ढग त्या ठिकाणी तयार होतात. त्यानंतर सिरोक्युमुलस नावाचे ढग देखील हे पंचेचाळीस हजार फुटापर्यंत असतात. त्यानंतर सिरो सिरोस्ट्रेटस प्रकारचे ढग असतात आणि सिट्रस प्रकारचे ढग हे अधिक उंचीवर तयार होतात. त्याच्यानंतर वीस हजार फुटापर्यंत देखील ॲक्टोक्युम्युलस आणि ॲस्ट्रोस्ट्रॅटस नावाचे ढग त्या ठिकाणी तयार होतात आणि निंबोस्ट्रॅटस नावाचे ढग मात्र मिडल लेवलला तयार होतात. आणि जे काही आपल्याकडे जो जड स्वरूपाचा पाऊस येतो मान्सून आल्यानंतर तो लो लेवलला असतो. सहा हजार पाचशे फुटापर्यंत जो मुंबईकडून पाऊस येतो तो साधारणपणे स्ट्रॅटोक्युम्युलस किंवा क्युम्युलस आणि स्ट्रॅटस प्रकारचे जे ढग असतात हे ढग हे ढग खालच्या लेवलला तयार होत असतात. आणि हे वेग वेगवेगळ्या प्रकारचे ढग, वेगवेगळ्या प्रकारच्या गारपीट करणारे ढग हे क्युमुलोनिंबस, निंबोस्ट्रॅटस आणि क्युमुलोनिंबस हे प्रकारचे जे ढग त्या ठिकाणी असतात. तर मेट्रोलॉजीच्या याच्यामध्ये कुठले ढग कोण कशा प्रकारचा पाऊस देऊ शकतात, तर कार्बनच्या पार्टिकल्समुळे क्युमुलोनिंबस ढगांची निर्मिती त्या ठिकाणी होते आणि अचानक या ढगांना गारवा ज्या ठिकाणी लागला तर मेघगर्जनेसह पाऊस देण्याची क्षमता हे दोन प्रकारचे ढग त्या ठिकाणी ठेवतात. बघा मित्रांनो, आयएमडीच्या जीएफएस मॉडेलनुसार आणि इतर जर मॉडेल जर बघितले तर उद्या त्या ठिकाणी अठरा जून, अठरा, एकोणावीस आणि वीस जूनचे ठिकाणी पाऊस कसा असेल त्याबद्दल आपण बघूया. तर मित्रांनो, ज्या पद्धतीने ते लो प्रेशर जे होतं ते गुजरातकडे त्या ठिकाणी सरकले. बघा त्याच्या ठिकाणी आपण बघून घेऊया की गुजरातच्या साईडला ते सरकलं असल्यामुळे उद्या त्याच्यातला काही पार्ट, त्या लो प्रेशरचा एक पार्ट हा उत्तर महाराष्ट्रावर येतो. अठरा, एकोणीस आणि वीस तारखेला कुठल्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे आपण त्या ठिकाणी बघून घेऊया. तर बघा, उद्या अठरा तारीख तर साधारणपणे पालघर, ठाणे, रायगड, पुणे, सातारा या भागात दुपारनंतर जोरदार पाऊस त्या ठिकाणी होईल आणि सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली या भागात देखील मेघगर्जनेसह पाऊस त्या ठिकाणी होईल. मात्र नाशिक नाशिक, नंदुरबार, धुळे या भागात आणि जळगावचा हा पश्चिम भाग या भागामध्ये उद्या उद्यापासून म्हणजे अठरा, एकोणीस आणि वीस तीन दिवस पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या थोड्याशा वाढताना दिसत आहे. ज्या पद्धतीने आज सतरा तारखेला पाऊस जो थांबला होता तर तो उद्या मान्सून ऑलरेडी आपल्याकडे आलाय. मित्रांनो, मान्सून आला म्हणजे जेव्हा तुम्ही आयएमडीच्या किंवा ज्या काही सोशल मीडिया बातम्या बघतात, मान्सूनचे आगमन, मान्सून आला, मान्सून आला म्हणजे बाष्प, मान्सूनचं बाष्प त्या ठिकाणी फ्लो झालं. परंतु या ठिकाणी जर एक हजार एक हजार तीन हेक्टापास्कल इतका हवेचा दाब त्या ठिकाणी जर असला, या ठिकाणी जर एक हजार तीन हेक्टापास्कल हवेचा दाब असला आणि ह्या ठिकाणी जर समजा एक हजार तीन हेक्टापास्कल हवेचा दाब असला, जेव्हा सारखा दाब होतो त्यावेळेस मात्र ढग वाहतात, त्यामुळे पाऊस काही त्या ठिकाणी येत नाही. तर मित्रांनो बघा, आता या ठिकाणी आपल्याला हे बघायचं आहे की पाऊस हा अठरा, एकोणीस, वीस तर ह्या भागात कोकणच्या भागात तो सक्रिय राहणारच, परंतु नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरचा भाग आणि अहिल्यानगरचा पश्चिम भाग याच्यामध्ये उद्यापासून थोडासा पाऊस थोडी प्रोग्रेस करतोय, जास्त फारसा काही नाहीये. आणि बाकीचा जो भाग आहे आता याच्यामध्ये बघा मान्सूनचे बाष्प त्या ठिकाणी वाहत आहे. आता कोकणचा भाग जर सोडला, सह्याद्रीच्या रांगा एकदा पश्चिम घाट उतरला की साधारणपणे नाशिकचा पूर्व भाग, अहिल्यानगरचा पूर्व भाग, पुण्याचा पूर्व भाग, साताऱ्याचा पूर्व भाग, सांगली आणि कोल्हापूरचा पूर्व भाग हा पश्चिम घाटावरचे जे जिल्हे याच्या पूर्व भागामध्ये पाऊस हा कमी असतो. जसं नाशिक, त्र्यंबकेश्वर, घोटी, इगतपुरी, पेठ आणि सुरगाणा इकडे सतत झड लागत असते, पाऊस जास्त असतो. परंतु नांदगाव, मालेगाव, मनमाड, येवला पूर्व या भागात पाऊस त्या ठिकाणी कमी असतो. तर याचं कारण असं की घाट रिजनला हा मान्सूनचे बाष्प त्या ठिकाणी सह्याद्रीच्या रांगांना अडले जातात आणि त्या ठिकाणी तो बाष्प पुरत नाही. दुसरं, हा जो एक वेगळा वेदर पॅटर्न जो असतो मराठवाड्यामध्ये, ह्या ठिकाणी उद्यापासून साधारणपणे एकोणावीस, वीस आणि एकवीस या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होईल. ते म्हणजे बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, बीड, हिंगोली, यवतमाळ, नांदेड आणि लातूर पर्यंत या भागामध्ये स्थानिक वातावरण त्या ठिकाणी तयार होईल. आणि त्याच्यानंतर नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात देखील मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता उद्यापासून तीन दिवस त्या ठिकाणी आहे. तरी हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. मित्रांनो, कसं असतं बघा, मान्सून आला म्हणजे पाऊस येतो असं काही नाहीये. मान्सूनचे ढग त्या ठिकाणी वाहत असतात. परंतु यंदा मी जे बोललो होतो की इंडियन ओशन डायपोल हा तसा शंभर टक्के पॉझिटिव्ह नाहीये, तो न्यूट्रल किंवा नॉर्मल पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे येणारी जी काही आपल्याकडे जे काही दक्षिण पश्चिम मान्सून जी विंड येते ती वीक त्या ठिकाणी येते. आणि फक्त आपल्याकडे पाऊस कधी येतो, हे जे पाऊस पडले सिस्टम आल्यानंतर, म्हणजे जेव्हा बंगालच्या उपसागरातून किंवा अरबी समुद्रातून, हिंदी महासागरातून जर एखादं लो प्रेशर डिप्रेशन जेव्हा आपल्याकडे आलं तर त्याच वेळेस आपल्याकडे जोरदार पाऊस होत असतो आणि तो नुकसानकारक देखील त्या ठिकाणी पाऊस असतो. दरम्यान आयओडीचं जे काही इंडियन ओशन डायपोलचं पॉझिटिव्ह कमी असल्यामुळे वीक बाष्प येतंय, त्याच्यामुळे पावसाची इंटेन्सिटी ही कमी आहे. आपल्याकडे आता पावसाळाभर जे काही पुढचे तीन चार महिने त्याच्यात अनेक सिस्टम त्या ठिकाणी येणार आहे आणि त्या जोरदार पाऊस त्या ठिकाणी देणार आहे. आपण त्या ठिकाणी अभ्यास करून तो अपडेट त्या ठिकाणी देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करूया. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पहिल्यांदा अनेक गोष्टी समजल्या असेल, तर आपण फक्त पावसाचे अंदाजच सांगत नाही, तर जे काही पाऊस येण्याच्या फेनॉमिना आहे त्याच्यावर इम्पॅक्ट करणारे जे काही घटक आहेत या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मेट्रोलॉजी, क्लायमेटॉलॉजीच्या आणि इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट, भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या रुल्सनुसार त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी सांगत असतो. कुठल्याही तरी एखाद्या वेदर ऍप वरून अंदाज देणं वेगळं आणि मेट्रोलॉजीचे रुल्स फॉलो करून अंदाज देणं त्या ठिकाणी वेगळं असतं. त्यामुळे आपण आयएमडीच्या रुल्सनुसारच त्या ठिकाणी अंदाज हा देत असतो. हवेचे प्रेशर्स, हवेचे दाब, किती नॉटिकल हवेचा दाब, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपण सांगत असतो. मॉडेलचा देखील त्या ठिकाणी आधार घेत असतो. तुम्हाला जर एखाद्या विंडी ऍप वरून जर आपण अंदाज सांगितला तर ते तुम्हीही सांगू शकता, परंतु होतं काय की पूर्ण वेदर पॅटर्न त्या ठिकाणी चेंज झालाय, त्याच्यामुळे ऍप हे पुढच्या आठ दहा दिवसाचा अंदाज जरी देत असलं तरी ते अचानकपणे चेंज करून टाकतं आणि तुमचा अंदाज त्या ठिकाणी चुकतो. म्हणून अनेक लोकांचा अंदाज चुकण्याचे कारणच हे असतं की आपण सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी फॉलो करतो. म्हणून लक्षात घ्या, उद्या अठरा, एकोणीस, वीस थोडासा पाऊस वाढताना दिसतोय, पण फारसा मोठा काही त्या ठिकाणी राहणार नाही, परंतु पाऊस वाढेल. आणि एकवीस बावीस हा मराठवाड्याकडे पाऊस वाढण्याचे चान्सेस आहे. त्याच्यामुळे जर हवामान अंदाज आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नाविन्यपूर्ण आणि नॉलेज जे ज्यातून भेटतं असे व्हिडिओ मी तुमच्याकडे घेऊन येण्याचा त्या ठिकाणी माझा तो प्रयत्न त्या ठिकाणी आहे. धन्यवाद.